वर ठेव.
हो हो.
वर
तर मगाशी लाईव्हमध्ये नेटवर्क प्रॉब्लेम आला म्हणून लाईव्ह परत मी कॅन्सल केली. स्वागत आहे सर्वांचं श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि व्हिडिओ आता शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केल्यात, नक्की बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आपला आवडला तर. आणि माहीत असेल जे कोकणातले आहेत ना, कोकणातले त्यांना माहीत असेल, त्याला बिरडा बोलतात, बिरडा माहीत असेल, जे कोकणातले आहेत त्यांना माहीत असेल. तर मग लाईव्ह बोलता बोलता आपला बिरडा काढायचा. जी कोकणातली आहेत ना त्यांना माहीत असेल याला बिरडा बोलतात ते. तर धन्यवाद, लाईव्हला भरपूर जण आलेत. काय हो? हो आलाय बघा आत बाबू, आत्ताच आलाय, आवाज आला मला. शंकर दादा हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग. सुकुमार दादा हाय, सुकुमार रुद्रमैना सॉरी दीदी नमस्कार, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. रुद्रमैना नमस्कार ताई, नमस्कार, गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग तुम्हाला पण. चाललंय स्वयंपाक, कुठला दरवाजा? Thank you Shankar दादा, धन्यवाद मनापासून. आपले व्हिडिओ पण छान असतात, नक्की बघा सर्वांनी. आपका मैना रुद्र मैना नाम है क्या दीदी? How are you ma'am? I am fine. तुम्ही कशा आहात?
आणि वारा सुटलाय भरपूर, कारण का पावसाचं वातावरण झालंय सर्व बाहेर, त्यामुळे वारा सुटायला लागलाय, दरवाजे आपटायला लागले म्हणून कडी घातली. जय श्री राम, जय श्री राम दीदी. कहाँ से हो आप? आपका चैनल है क्या? रुद्रमैना दीदी, आपका चैनल है क्या? कमेंट कर लो जाते जाते. मराठी येतं का? You are looking so cute and beautiful, smiley girl. Thank you, धन्यवाद. तर माझं नाव मला पडलं आहे आपल्या सोशल मीडियावर हसरी ताई म्हणून, कारण का बोलतात हसत असते. विठ्ठल दादा, आमची नाही येत आहे का? आमची चॅट नाही येत आहे का? येते की दादा, विठ्ठल दादा. बिरडा चाललाय बिरडा. विठ्ठल दादा, बिरडा कोकणात, जी कोकणातले आहेत ना त्यांना माहिती आहे, त्याला बिरडा बोलतात ते. तर त्याची तयारी चालली. राजू दादा हाय, गुड इव्हनिंग राजू दादा. झालं का चहा पाणी तुमचं? सर्वांचं झालंय का चहा पाणी? My language Telugu ma'am. Okay okay, ठीक. मैं आपसे हिंदी में बात करूंगी, मुझे इंग्लिश ज़्यादा नहीं आती दीदी. समझ आती है पर बोलना नहीं आती इंग्लिश. आपसे हिंदी में मैं बात कर सकती हूँ रुद्रमैना दीदी? I am from Hyderabad but my job and my work from Australia ma'am. Okay okay, ऑस्ट्रेलियामधून बोलता का मग? ऑस्ट्रेलिया से बात कर रहे हो क्या? राहुल दादा, ताई तुम्ही साडीवर खूप छान दिसता. धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद. आपला व्हिडिओ आत्ताच मी अपलोड केल्यात, तर नक्की बघा, कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. रुद्रमैना दीदी धन्यवाद लाईक डन के लिए. और सगळ्यांना सांगते मी, आपली लाईव्ह आवडली तर नक्की लाईक डन करा, लाईक डन करायला विसरू नका. मेसेज फास्ट वाचते कारण का बरेच मेसेज राहतात मग वाचायचे. आदित्य, आदित्य स्टाईल हाय, नमस्कार नमस्कार. रुद्रमैना, I can understand your language ma'am, sorry.
ओके ओके, पर मैं आपसे हिंदी में बात कर सकती हूँ दीदी. ऐश्वर्या, ऐश्वर्याताई, गाव कोणतं? सांगली इस्लामपूर. ताई, तुम्ही कुठून बोलता? दत्तात्रय दादा, आपण कुठलं? आपण सांगली इस्लामपूर. आदित्य दादा, जय श्रीराम, जय जय शिवराय. जय श्रीराम, जय शिवराय आदित्य दादा. माझ्या लहान भावाचं पण नाव आदित्यच आहे. रुद्रमैना दीदी, where are you from ma'am? Sangli Islampur. हाँ, हो गया हमारा चाय पानी हो गया, चाय हो गया हमारा. आपका हो गया रुद्रमैना दीदी? तर समजून घ्या, हिंदी काय एवढी येत नाही, पण मी ट्राय करते. सांगली इस्लामपूर. ऐश्वर्याताई, तुम्ही कुठून बोलता सांगा. मी सांगली इस्लामपूर. रुद्रमैना दीदी, it is okay, I will manage ma'am. Okay okay. आपको हिंदी आती है? अक्षय, बघा, अक्षय दादा पण आले. माझ्या मोठ्या भावाचं नाव अक्षय आहे, माझं नाव श्वेता आहे आणि माझ्या बारकं भावाचं नाव आदित्य आहे. तर अक्षय दादा पण आलेत लाईव्हला. धन्यवाद अक्षय दादा. रुद्रमैना दीदी, yes ma'am, will take you Australia mom. धन्यवाद धन्यवाद रुद्रमैना दीदी, आप ऑस्ट्रेलिया से बात कर रहे हो. आपका चॅनल है क्या? राजू दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ राजू दादा. नमस्कार दादा. दत्तात्रय दादा, कुठलं आपण? सांगली इस्लामपूर. क्विझिन काय नॅचरल. My name is Masoom from chicken काय Chicago, USA. Okay, USA मधून बोलता का? धन्यवाद धन्यवाद. सांगली इस्लामपूर. इंग्लिशमध्येच मेसेज करायला लागले. इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये करा. इंग्लिशमध्ये समजतं मला, पण एवढं मी रिप्लाय देऊ शकत नाही. कृष्ण दादा, हाय, गुड इव्हनिंग. प्रथमेश दादा, गाव कोणतं? सांगली इस्लामपूर दादा. तर जास्त उशीर नाही घेणार आहे. मेसेज मी पटापट वाचते. गुप्ता दादा, क्या हसी, वाव, मस्त, खूप छान. धन्यवाद धन्यवाद. अशीच कायम माझी हसी राहू द्या की नाही, कायम अशीच हसत राहू द्या, तुमचा आशीर्वाद. लवली ऑफ ट्री, काय मिस्टेक झाली तर समजून घ्या, भरपूर मेसेज वाचायचे आहेत. हाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. भाऊसाहेब दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? सुरेश दादा, हाय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. विजय दादा, हाय, नमस्कार. बरं का, सर्वांनाच नमस्कार, नाहीतर मला एक मेसेज वाचते त्यांनाच बोलते की काय. कैलास कैलास भैया, नमस्कार.
A to Z videos. मी पण काय पाऊल तुमच्या मागचं आहे सिस्टर. मी एक पाऊल तुमच्या मागचा आहे सिस्टर. ओके ओके, धन्यवाद. आम्ही पुढे आहोत, तुम्ही मागे आहात. आमच्या पण पुढे जावा आयुष्यात. सचिन दादा हाय ताई, नमस्कार. सचिन दादा, झालं का चहा पाणी? महेश दादा नमस्कार. कुठे गेला तो? खिडकी बंद करा तू. लाईव्ह घेताना रुद्र काम लावून जाते मला. महेश दादा नमस्कार. आमच्या इकडे कॉलेज आहे, गेस्ट हाऊस आहे आणि काहीतरी कार्यक्रम आहे, तर आवाज ते वरती टेरेसवर घेणार होती लाईव्ह, पण बोला आता स्वयंपाकचं पण टायमिंग झालंय, त्यामुळे कसं बोलता बोलता स्वयंपाक पण होईल, तयारी तर होईल. शेख एस के बहुत खूब. श्वेता जी, आप हिंदी भी अंग्रेजी भी अच्छा पढ़ लेती है, बहुत खूब. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. एवढं जमत नाही पण आपलं प्रयत्न असतंय जरा बोलायचं. मला खरंच नाही येत, मला इंग्लिश नाही येत, फक्त वाचू शकते मी. समर समर भैया हाय. कैलास कैलास दादा हाय. एकच मेसेज करू नका सर्वांनी, एकच मेसेज करू नका, बाकीचे पण मेसेज मला वाचायचे असतात दादा. नितीन दादा साखराले, ओके ओके, साखराले, आम्ही इस्लामपूरकर, जवळच आहे. मुन्ना दादा हाय. राजू दादा ताई तुम्ही छान बोलता, धन्यवाद राजू दादा. कायम देवाला बोलू असेच बोलतात ना, वाचा बोलतात ना, अशीच ठेवू दे माझी कायम छान बोलणारी. पवार गर हाय, नमस्कार दीदी. भारत कणसे दादा नमस्कार. मयुरीताई हाय ताई, नमस्कार मयुरीताई, स्वागत आहे. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी जाता जाता कमेंट करून जावा, नक्की जावा. दोन चार कमेंट करा, म्हणजे एखादी कमेंट येते ती मला जाता येतं तुमच्या चॅनलवर. न्यू थिएटर जय श्रीराम, जय श्रीराम दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये, सर्वांचं स्वागत आहे. बहुतेक जण नवीनच आहेत आपल्या चॅनलला, पण खरंच मनापासून स्वागत आणि तुमचा सपोर्ट बघून खरंच बरं वाटतंय. आणि मला जसे सपोर्ट करतात तसे माझ्या बाकीच्या नवीन ताई दादा काका वगैरे आहेत त्यांना पण नक्की सपोर्ट करा सर्वांनी. प्रवीण दादा आज काय भाजी बनवत आहे? मी इंदापूर. आम आपल्या कोकणातलंच बिरडा बनवते इंदापूर दादा, मी पण तिकडलेच आहे, मुरुड जंजिरा. दत्तात्रय दादा काय करता आपण? चाललंय स्वयंपाकाची तयारी आणि जॉबचं बोलला तर मी हाऊस वाईफ आहे दादा. सुनीता ताई जय श्रीराम, जय श्रीराम ताई, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सँडी एम यल्लम्मा चौक जवळ राहते ताई आम्ही. हो का, मग जवळच राहता की, आम्ही पण इस्लामपूरचेच, RIT college माहीतच असेल तुम्हाला.
चालू सांगले. हाय ताई, नमस्कार ताई. तुमचं नाव ताई आहात की दादा माहीत नाही. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? MH 9 का? MH 10 आहोत आम्ही. तुम्ही MH 9 आहात का? जोश दादा, मी जोश आलो. धन्यवाद जोश दादा. झालं का चहा पाणी वगैरे? राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. आज काय भाजी? आज बिरडा आहे, कोकणातलं बिरडा. जी कोकणातले आहेत त्यांना माहिती आहे. अमोल दादा हाय. सतीश दादा हॅलो, नमस्कार सर्वांना. बालू दादा, काय तुम्हारा नाम क्या है? काय?
हे बाजरीची भाकरीचं पीठ देऊ का? करणार काय बाजरीची भाकरी?
द्या की बरं.
हा?
द्या की मग बनवताना काय द्या मला. मार्केट.
काय?
मार्केट.
हा?
मार्केटला चाललंय?
नाही ग.
मग?
तिचा तो एक ड्रेस शिवून आणलाय.
हा, जाऊन आला?
जायचे, ड्रेस शिवून आणलाय तिचा, पण तो इथंच फिट व्हायला लागलाय तिला, म्हणजे डोक्यातूनच जायना. इथं होतोय लूज, पण डोक्यातून जायना झालंय.
हा हा आद्विका.
नक्की केलेलीस?
काय?
नक्की.
त्या काय शिजून झालं.
मग हे पण करायलास?
ते काय आळणी आहे नुसता.
रसभाजी केलेली?
नाही नाही. बिरडा है. मेरा नाम श्वेता रंजित पाटिल है. मेरा चैनल का नाम Shwetajeet MH 10 है. रजत रजत भैया नमस्कार. सतीश दादा हाय. ताई नमस्कार. आम्ही पुसतकर, पुसतकर का? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हे देऊ का?
आणि जड आहे ते.
मग हलका कुठे आहे?
नाही. मेसेजवर परत वाचते. मेसेज वाच, मेसेज आता वाचते फास्ट, कारण काही हे पण काम होत नाही, ते पण काम होत नाही, बाहेरचं पण काम होत नाही. आहे ते काम एक तर एक. ठीक आहे, आता फास्टमध्ये सर्वांचे रिप्लाय देणार आहे, जाणार आहे बॅक. तर कृपया मेसेज थांबवा, मलाच वाईट वाटतं मेसेज मी वाचले नाही तर. चला तर आता वाचते. मधुकर दादा हाय. वहिनी साहेब, मी मधुकर जाधव, मुंबई पोवई. तुमचे व्हिडिओ सुंदर आहेत. धन्यवाद मधुकर दादा, धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका बरं का. बोलता छान आहेत, कमेंट पण करा, म्हणजे मला समजेल की खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडतात माझ्या. तर सर्वांना सांगते, ज्यांना माझ्या व्हिडिओ आवडत असतील त्यांनी नक्की कमेंट करा, म्हणजे मला पण खरंच समजेल की माझ्या व्हिडिओ लोकांना आवडतात. श्रेया ताई हाय, नमस्कार. सुनील दादा, अगं पोरी कुठून आहे? सांगली इस्लामपूर. राजू दादा, रुद्र काय करतोय? रुद्र बाहेर आहे. पूजाताई हाय, नमस्कार. शिवदादा हाय. A to Z Kolhapurkar, Ambabai तुमच्या सर्व इच्छा 6 महिन्यात पूर्ण करो. खरंच धन्यवाद दादा.
तर A to Z दादा, तुमचं नाव सांगा. खरंच बरं वाटतं असं कोणतरी आपला आशीर्वाद देत असतं. तर सपोर्ट पण महत्त्वाचा आहे आणि आशीर्वाद पण महत्त्वाचा आहे. तर खरंच भारी वाटलं असं कोणतरी आपल्याला बोलते म्हणून. साक्षीताई हाय ताई, नमस्कार साक्षीताई. शिवदादा हाय, तुषारदादा हाय. साक्षीताई जय शिवराय, जय भीम, जय श्री स्वामी श्रीराम. ओके, जय श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. साक्षीताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. शिवदादा हाय, नमस्कार. साक्षीताई कोणतं गाव तुमचं? सांगली इस्लामपूर. ताई तुम्ही कुठून बोलता? प्रेमदादा हाय. प्ले गेम मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा आल्याबद्दल. नमस्कार राजू दादा. ताई तुम्ही छान विचाराचे आहात. तर धन्यवाद राजू दादा, असा सपोर्ट कायम राहू द्या तुमचा. शिवदादा एकच मेसेज मला खरंच सांगते करू नका, मला भरपूर मेसेज आहे ते वाचायचे आहेत. मारुती दादा हाय. अनिल दादा लाईक केला आहे ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ज्यांना व्हिडिओ लाईव्ह आपले आवडले त्यांना नक्की लाईक डन करा. माहीत नसेल तर फक्त चॅनलला टच करा, ऑप्शन येते, लाईक करून जावा. अविनाश दादा हाय, अमोल दादा हाय, गौरीताई हाय. काय करता? चाललेले स्वयंपाक, पण धड स्वयंपाक पण होत नाही, बाकीचे पण कामं आधीमध्ये येतात, प्लस तुमच्यासोबत पण. मग आता एकच काम, तुमच्यासोबत जे आहेत मेसेज ते वाचायचं आणि मग स्वयंपाक करायचा. दर्शन ताई नमस्कार. ताई तू प्रॉपर कुठली आहे? सांगली इस्लामपूर ताई. सॉरी दादा, सांगली इस्लामपूर. विधाते दादा, विधाते मंगेश दादा, मंगेश दादा हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांनाच. मनोज दादा जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मारुती ताई, सॉरी मारुती दादा हाय. तर सारखं ताई ताई येते तोंडात, सॉरी समजून घ्या. भगवान दादा, भगवान सोनावणे, ओ धन्यवाद भगवान दादा लाईव्हला आल्याबद्दल. जावेद भैया हाय ताई, नमस्कार जावेद भैया. संदीप दादा हाय, श्रवण दादा हाय, प्रेम दादा हाय, मंगेश दादा हाय. गौरी ताई हो, खूप छान व्हिडिओ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. खरंच भारी वाटतंय मेसेज ऐकल्यावर की आपण काहीतरी करतो ते खरंच लोकांना आवडतं म्हणून. भगवान दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. एकच मेसेज करू नका, मला कोणाचा मेसेज स्किप करायचा नाही आहे, पण बाकीचे पण मेसेज वाचायचे तो. श्रवण दादा हाय, संदीप दादा नमस्कार नमस्कार.
नितीन दादा, तुम्ही कोणत्या कॉलेजला होता इस्लामपूरला? तर नाही, मी कॉलेज नाही, माझं सासर आहे. मी लई लांबची आहे. श्रवण दादा, जय बसवेश्वर, जय बसवेश्वर. श्री स्वामी समर्थ. श्रवण दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. विश्वनाथ दादा हाय. संदीप दादा पुण्यातून बोलतात. धन्यवाद संदीप दादा लाईव्हला आल्याबद्दल. दुसरे पण संदीप दादा आहेत. हाय, नमस्कार संदीप दादा. पावसाचं वातावरण झालंय, ढगाळ वातावरण आहे दुपारपासून, पण अजून तर आला नाही, पण 100 ना 101% येणार आहे तो, कारण का गरमीच अशी झाली की 100% येणार आहे, ढगाळ वातावरण आहे. सूरज दादा हाय. सिद्धूधन कांबळे हाय, नमस्कार दादा. संदीप दादा, पाऊस आहे का तिकडे? वातावरण झालंय. राजू दादा बाय बाय. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ. राजू दादा चाललेत लवकर. श्री स्वामी समर्थ ज्योतिताई. ज्योतिताईंच्या कमेंट असतात मला. धन्यवाद ज्योतिताई सपोर्ट केल्याबद्दल. आणि खरंच तुम्ही स्वामी भक्त आहात, व्हिडिओ पण छान असतात, मला भारी वाटतं तुमच्या व्हिडिओ बघून खरंच, कारण का मी पण स्वामी भक्त आहे. लाईक डन केले, धन्यवाद. तर लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा. गणेश दादा हाय. नितीन दादा ताई नमस्कार. नितीन दादा. राधा सिंधी नमस्कार दादा, नमस्कार. श्वेताजीत लाईव्हमध्ये खरंच जे कोणी नवीन आहेत, जुने आहेत, सर्वांचं स्वागत आहे. आणि कृपया करून मेसेज आता थांबवा आहे ते मेसेज मी वाचणार आहे आणि जाणार आहे बॅक. जमलं तर आपली 9:30ची तरी लाईव्ह असली तर येईल, म्हणजे जमलं तर मी येईन. Big fan, okay okay. MK star, MK star gaming big fan, धन्यवाद. असेच आपले फॅन वाढू द्या, खरंच वाढू द्या. सर्वांना माझ्या व्हिडिओ आवडू द्या ही स्वामी चरणी प्रार्थना आहे माझी. आणि माझा प्रयत्न प्रामाणिकपणे चालू आहे, तर खरंच सपोर्ट करायला विसरू नका. आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, पण लवकरच आपल्याला 50K करायचे आहेत, तर सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी. भगवान दादा, भगवान दादा दुसरं पण विचारा की हो. जावेद दादा ताई माहेर कोणते आहे तुझे? मुरुड जंजिरा. गौरीताई मी लाईक केलाय, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्ते. MK star gaming दादा नमस्ते. तर लाईक डन पण करत जावा. सूरज दादा पाऊस आहे का तिकडे? पुण्यामध्ये पाऊस आहे, आहे, येणार आहे, कारण का वातावरण झालं 100 येणार. आता बघूया, आला तर बरा, नाही तर माझं ऐकून यायचं नाही, पण वातावरण झालंय दुपारपासून. मधुकर दादा हाय. वहिनी साहेब तुमचे व्हिडिओ सुंदर आहेत, धन्यवाद मधुकर दादा. तर आपली लाईव्ह भरपूर मोठी होत चालली आहे खरंच. मी येईन 9:30, 8, 8:30 9च्या दरम्यान लाईव्हला येईन, तेव्हा सर्वांनी मेसेज करा. आता मेसेज स्टॉप करा सर्वांनी, आहे ते मी वाचणार आहे. ज्योतिताई चहा झालं का? हो झालं झालं. तुमचं? नितीन दादा माहेर कोणतं सांगितलं नाही. मुरुड जंजिरा.
12 तास यायला, 12 तास जायला. विश्वनाथ दादा, तुम्ही खूप मस्त हसताय. तर हो, स्वामीचरणी अशीच स्माईल माझी राहू द्या कायम. गौरीताई, सो नाईस व्हिडिओ. धन्यवाद गौरीताई. कमेंट करायला विसरू नका. लाईव्हला येऊन तुम्ही सर्वजण छान बोलताच, पण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करायला विसरू नका. ज्योतिताई बाय. धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. आणि चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. मेसेज पण थांबलेत, मी बोलले आणि मेसेज खरंच थांबलेत, कारण का मला कंटिन्यू बोलायला लागतं सर्वांसोबत. तर नऊ, हां ठीक आहे, या सर्वांनी 8:30-9च्या दरम्यान आपली लाईव्ह येईल. सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्कीच नोटिफिकेशन तुम्हाला पडेल मी लाईव्ह आले ते. कारण का कसं वाईट वाटतं मला पण की बाकीचे खालचे मेसेज आपण वाचत नाही, डायरेक्ट बॅक जायचं. तर म्हणून सांगते मी, स्टॉप करा सर्वांनी मेसेज. अविनाश दादा, या सर्वांनी 8:30-9च्या लाईव्हला. गौरीताई ओके. शारदाताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you, thank you, धन्यवाद. सचिन दादा हाय. नटखट सोनू रानू हाय. तर तुमच्या कमेंट आल्या होत्या मला ताई. तर आमच्या ताईंचा पण चॅनल आहे, कमेंट करायला विसरू नका. प्रेम प्रकाश दादा हाय. मेसेज थांबवा आता. नटखट सानू आणि रानूताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्रवण दादा, सांगा तुम्ही कोणती क्रीम लावता? नाही, क्रीमचं नाही सांगेन मी रास्त्याचं तुम्हाला एक दिवस, क्रीम तर नाही. तर घ्या सर्वांनी काळजी आणि धन्यवाद परत एकदा, खरंच धन्यवाद. मस्त लाईव्ह झाली. सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे. माझ्यापेक्षा जी मोठी आहेत, छोटी मोठी सर्वांचा आशीर्वाद पाहिजे मला. आणि लवकरच आपल्याला 50K करायचे आहेत, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आहेत ते मेसेज वाचणार आहे, खरंच स्टॉप करा आता, कारण परत मलाच वाईट वाटतं तुमच्यापेक्षा. चिराग दादा जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. अकबर दादा नमस्कार. राजू दादा बाय बाय. शिवप्रकाश दादा बाय. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. गुड इव्हनिंग प्रवीण दादा. अकबर दादा एक बात पुरा. तरी अशी घाण करणारी पण येतात, जाऊ द्या, मला काय घेणं देणं नाही त्यांच्यासोबत. तर अशी घाण करत जाऊ नका कुठेच, कारण का एवढं चांगलं आत्तापर्यंत झालं आहे आणि ही अशी माणसं येतात आणि शेवटला घाण करतात. त्यामुळे थोडीच लाईव्ह घेतलेली खरंच भारी वाटतं. चला तर घ्या सर्वांनी काळजी आणि भेटू आपण संध्याकाळी आपले 8च्या दरम्यान या 8, 8:30ला लाईव्ह आपली असणार आहे. तर नक्की या, सपोर्ट करा सर्वांनी. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. ज्यांचे मेसेज राहिले त्यांनी 8:30ला या. हो हो, नक्कीच नटखट ताई नक्कीच येणार. कमेंट करा, कमेंट, चला कमेंट करा सर्वांनी ज्यांचे चॅनल नवीन आहेत त्यांनी.